पुण्यामधल्या Varasgaon धरणाच्या भिंतीवर मगर आढळून आली आहे. धरणावरील कर्मचारी पाण्याची पातळी पाहण्यासाठी भिंतीवरून जात असताना त्यांना अंधारामध्ये समोर हालचाल दिसली आणि लाईट लावून पाहणी केली असता त्यांना ती मगर धरणाच्या भिंतीवर मुक्त संचार करताना दिसून आली. वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि रेस्क्यू टीम रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घटनास्थळी पोहोचले आणि ते मगरीच्या हालचालींवर लक्ष ठेवून आहेत. अजूनही या मगरीचा शोध हा सुरू आहे. तर पुण्यामधली दृश्य आहेत. Varasgaon धरणाच्या भिंतीवर अशा प्रकारे मगरीचा हा मुक्त संचार दिसतोय. या भिंतीवर काही हालचाल दिसल्यानं या ठिकाणी लाईट लावून अधिकाऱ्यांनी पाहणी केली असता ही मगर या ठिकाणाहून चालली होती. अधिकाऱ्यांचं पथक, कर्मचाऱ्यांचं पथक या ठिकाणी हालचालींवर लक्ष ठेवून आहे. अजूनही या मगरीचा शोध आता पुढे सुरू आहे.
ती हवा.
Zee चोवीस तास.